नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया कोकणी पद्धतीने मुळ्याची भाजी. त्यासाठी मी एक मुळ्याची जुडी घेतली, ती स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आणि जे मुळ्याचे कांदे असतात ते किसून घेतले आहेत किसणीवरती. तर फोडणीसाठी आपण एक कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि तो 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या आहेत ते बारीक करून घेतले मी. लसूण थोडीशी लालसर व्हायला द्यायची. त्याच्यामध्ये मिरची 2, ती पण उभी कापून घेतली आणि जे कांदे घेतले होते 2, ते बारीक कापून घेतले. थोडासा कांदा आपल्याला लालसर करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कांदा लालसर झाला आणि आपण जी मुळ्याची भाजी कापली होती बारीक ती त्याच्यामध्ये ॲड करायची आणि बारीक किसलेला किस होता जो मुळ्याचा तोही त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि व्यवस्थित एकत्र परतून घ्यायचं परत आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व्हिडिओ आवडली नक्की कमेंट करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. याचा कलर हिरवाच दिसला पाहिजे, पालेभाजीचा कलर जास्त बदलता कामा नये. आणि ह्यामध्ये सुकं खोबरं ॲड करायचं. तर ही आपली झाली मुळ्याची भाजी तयार. ही भाजी भाकरीबरोबर खाऊ शकतात. भाकरीची लिंक मी तुम्हाला खाली देते. व्हिडिओ बघितल्याबद्दल.